manmohan singh आज आपल्यामध्ये नाहीयेत. त्यांच्या विरोधकांनी त्यांना मौनमोहन असं टोपण नाव दिलं होतं. मनमोहन सिंग यांनी भारतातील लायसन्स राज रद्द केलं. मजबूत अर्थव्यवस्थेचा पाया त्यांनी घातला. त्यांच्या पहिल्या बजेटनंतर शेअर बाजारामध्ये तेजी आली. पण टूजी आणि कॉमनवेल्थ गेम्स आणि कोळसा खाण वाटप घोटाळ्यामुळे त्यांचा मार्ग कठीण झाला. विरोधकांनी कितीही टोमणे मारले तरीही त्यांचं काम आणि त्यांचं योगदान आज सगळेच मान्य करतात. नमस्कार, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. वर्ष एकोणीसशे एक्क्याण्णव, भारतातील आर्थिक संकटाचा काळ केवळ भारतासाठीच नाही तर जगासाठीच हा कठीण काळ होता. कारण होतं आखाती युद्ध. याच वर्षी अमेरिकेनं इराकवर हल्ला केला. हे पहिलं युद्ध होतं जे टीव्हीवर थेट दाखवण्यात आलं होतं. या युद्धामुळे भारतामध्ये तेलाचा प्रचंड तुटवडा निर्माण झाला. परिणामी कच्च्या तेलाचे भाव गगनाला भिडू लागले. भारताकडे पैसा नव्हता. साहजिकच भारत मोठ्या आर्थिक संकटाचा सामना करत होता. संकट इतकं खोल होतं की भारताला आपलं सोनं गुप्तपणे गहाण ठेवावं लागलं. नरसिंहराव यांचं सरकार केंद्रामध्ये होतं. जून एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये त्यांनी मनमोहन सिंग यांची अर्थमंत्री म्हणून निवड केली आणि जुलै महिन्यात रुपया प्रचंड घसरला. किंबहुना त्याहून सुद्धा वाईट घडलं. रुपयाचं मूल्य अठरा टक्क्यांनी घसरलं. याची जबाबदारी घेत मनमोहन सिंग यांनी राव यांच्याकडे राजीनामा सुपूर्द केला, पण राव यांनी ते मान्य केलं नाही. मनमोहन सिंग यांनी त्या वर्षीचा अर्थसंकल्प तयार केला. राव यांच्या the man who remembers India या आत्मचरित्रामध्ये विनय सीतापती सांगतात की अर्थसंकल्पाच्या पहिल्या मसुद्यावर सिंग हे खुश नव्हते. त्यानंतर त्यांनी दुसरा मसुदा तयार केला. चोवीस जुलै रोजी सिंग यांनी आपलं बजेट भाषण दिलं. या अर्थसंकल्पात काही मोठे निर्णय घेण्यात आले. आयात शुल्क तीनशे टक्क्यावरून पन्नास टक्क्यांपर्यंत कमी केलं. सीमा शुल्क दोनशे वीस टक्क्यांवरून एकशे पन्नास टक्क्यांपर्यंत कमी केलं. आयातीसाठी परवाना प्रक्रिया सुलभ करण्यासाठी या अर्थसंकल्पामध्ये तरतूद सुद्धा करण्यात आली होती. अर्थसंकल्पात उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण म्हणजेच एल पी जी याबद्दल बोललं गेलं. या अर्थसंकल्पाचं त्यांचे समर्थक आणि टीकाकार या दोघांनीही कौतुक केलंय, पण ते इतकं सोपं नव्हतं. यावर सरकारमधील सर्वांचे समाधान झाले नाही. उदाहरणार्थ राव स्वतः याबद्दल घाबरले होते. मनमोहन सिंग यांनी याबाबत आश्वासन दिल्यावर राव म्हणाले, जर सर्व काही ठीक झालं तर आम्ही त्याचं श्रेय एकत्र घेऊ, पण जर काही ठीक झालं नाही तर मी संपूर्ण दोष तुझ्यावर टाकेल. याशिवाय विरोधकांनी संसदेतही मोठा गदारोळ केला, पण अशा सर्व गोष्टींना बगल देत सिंग यांच्या धोरणाने चमत्कार घडवला. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भारताची अर्थव्यवस्था दोनशे सहासष्ट अब्ज डॉलर्स होती. पुढच्या तीस वर्षात अर्थव्यवस्थेने चार ट्रिलियनचा आकडा गाठला. अर्थशास्त्रज्ञांनी इतिहासाची दोन टप्प्यांमध्ये विभागणी केली, एक एकोणीसशे एक्क्याण्णव पूर्वी आणि एक नंतर. पण या गोष्टी केवळ अर्थतज्ञ किंवा राजकारण्यांपुरतीच मर्यादित नव्हत्या, सर्वसामान्यांनाही दिलासा मिळाला. लायसन्स राज संपलं, केबल टीव्ही आला, फोनचा वापर सर्रास झाला, खासगी बँका सुरू झाल्या. जेट एअरवेज आणि सहारा एअरलाइन्स आल्याने सामान्य माणसाला हवाई उड्डाणाचा किमान विचार करता आला. अर्थमंत्री होण्यापूर्वी मनमोहन सिंग एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे शहात्तर या काळात भारत सरकारचे मुख्य आर्थिक सल्लागार होते. एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत भारतीय रिझर्व्ह बँकेचे ते गव्हर्नर होते आणि एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्याऐंशी पर्यंत नियोजन आयोगाचे ते अध्यक्ष होते. दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळाल्या होत्या. एनडीएचा कार्यकाळ संपला आणि युपीएची स्थापना झाली. काँग्रेस अध्यक्ष sonia gandhi यांनी पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून मनमोहन सिंग यांची निवड केली. स्वच्छ प्रतिमा आणि प्रामाणिक राजकारणी अशी त्यांची ओळख होती आणि म्हणूनच ते स्वीकारले गेले. बावीस मे दोन हजार चार रोजी त्यांनी भारताचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली आणि दोन हजार नऊ मध्ये ते पंतप्रधान झाले. आर्थिक धोरणामध्ये सुधारणा आणणारे सिंग परराष्ट्र धोरणावर काम करू लागले होते. राजकीय पक्षांचा तीव्र विरोध असूनही सिंग यांनी भारत अमेरिका नागरी अणु करार सुरूच ठेवला. दोन हजार आठच्या या करारामुळे भारताला अणुऊर्जेच्या गरजा पूर्ण करण्यासाठी अमेरिकेचा पाठिंबा मिळाला, पण त्यामुळे मनमोहन सिंग यांना घेरलं गेलं. तत्कालीन राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांच्या मदतीनं काही पक्षांना विश्वासामध्ये घेतल्या गेलं, तेव्हा विरोधी पक्षांनीच नव्हे तर डाव्या पक्षांनीही सरकारचा पाठिंबा काढून घेतला. मनमोहन सिंग अजूनही ठाम राहिले. परिणामी सिंग यांच्या सरकारला अविश्वासाच्या ठरावाला सामोरं जावं लागलं. मात्र मनमोहन सिंग यांच्या सरकारच्या बाजूनं दोनशे पंच्याहत्तर तर विरोधामध्ये दोनशे छप्पन्न मतं पडली. सिंग आणि अमेरिकेचे तत्कालीन अध्यक्ष जॉर्ज डब्ल्यू बुश यांनी अठरा जुलै दोन हजार पाच रोजी करारावर संयुक्त घोषणा केली. ऑक्टोबर दोन हजार आठ मध्ये हा करार औपचारिकपणे लागू करण्यात आला. अणुकराराबाबत सिंग यांच्या कठोर भूमिकेमुळे भारत अमेरिका संबंध अधिक घट्ट झाले. त्यांनी भारताला अणुऊर्जेच्या क्षेत्रामध्ये सर्वोच्च स्थान मिळवून दिलं. यानंतर दोन हजार आठच्या आर्थिक मंदीच्या काळामध्ये सिंग यांनी ज्या प्रकारे देश हाताळला त्याचप्रमाणे लोकांनी त्यांना निवडणुकीला पुरस्कृत केलं. सिंग यांनी केवळ चांगली धोरणेच बजावली नाही तर आपल्याच नेत्यांच्या जुन्या धोरणांवर टीका करण्यासही मागे पुढे पाहिलं नाही. त्यांच्या पहिल्या अर्थसंकल्पाने भारताच्या आधुनिक शेअर बाजारातील तेजीचा पाया घातला, कारण त्यांनी गुंतवणूकदारांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी Security Exchange Board of India स्थापन करण्याची घोषणा केली होती. मनमोहन यांच्या कार्यकाळामध्ये बहुतांश वेळी देशाचा जीडीपी पाच पूर्णांक पाच टक्क्यांच्या आसपास राहिला, पण टू जी, कॉमनवेल्थ गेम्स आणि कोळसा खाण वाटप घोटाळ्यामुळे त्यांचा मार्ग कठीण झाला होता. याशिवाय सिंग हे राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा, माहितीचा अधिकार, आधार योजना, थेट लाभ हस्तांतरण आणि शेतकरी कर्जमाफीसाठी देखील ओळखले जातात. मनमोहन सिंग यांच्या काही भाषणांची भरपूर चर्चा झाली. मनमोहन सिंग यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये अर्थसंकल्पीय भाषण दिलं होतं. भाषणाच्या शेवटी ते म्हणाले होते, प्रबळ इच्छाशक्ती असलेल्या कल्पनेला पृथ्वीवरील कोणतीही शक्ती थांबवू शकत नाही. मी या सभागृहाला सुचवतो की जगातील एक प्रमुख आर्थिक शक्ती म्हणून भारताचा उदय हा अशाच विचारांपैकी एक आहे. मनमोहन सिंग यांच्या अनेक वर्षांच्या कारकिर्दीनंतर जगाचे लक्ष पूर्वीपेक्षा भारतीय बाजाराकडे लागले होते. भारत हे जागतिक अर्थव्यवस्थेचं प्रमुख केंद्र बनलं होतं. विरोधकांकडून मौनमोहन असं टोपण नाव मिळालेल्या सिंग यांचे स्वतःबद्दलचे मत प्रामाणिक होते. जानेवारी दोन हजार चौदा मध्ये पंतप्रधानपद सोडण्याच्या काही महिन्यांपूर्वी ते म्हणाले होते, मी कमकुवत पंतप्रधान होतो यावर माझा विश्वास नाही. मी प्रामाणिकपणे विश्वास ठेवतो की इतिहास माझ्याप्रती प्रसार माध्यम किंवा विरोधकांपेक्षा अधिक दयाळू असेल. राजकीय अडथळे लक्षात घेता मी शक्य तितके सर्वोत्तम काम केले आहे. मनमोहन सिंग आता आपल्यामध्ये नाहीयेत. सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दिल्लीतील एम्स मध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला, पण त्यांचं काम आणि त्यांचं योगदान ही भूमी कधीही विसरू शकणार नाही.
त्यांनी म्हटल्याप्रमाणे इतिहास खरोखरच त्यांच्या प्रती सदैव ऋणी असेल. डॉक्टर मनमोहन सिंग यांना Oneindia Marathi भावपूर्ण श्रद्धांजली.